आज महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण अलीकडच्या काळामध्ये ब्राह्मण हा टार्गेट होऊ लागला आणि ब्राह्मण हा बहुजनाच्या डोक्यात जाऊ लागला, मराठ्यांच्या डोक्यात जाऊ लागला, ओबीसी मराठ्यांच्या दलितांच्या डोक्यात, एकत्रित बहुजन समाजाच्या डोक्यात ब्राह्मण जाऊ लागला. ब्राह्मणवादच्या विरोधात उठाव होऊ लागला आणि ब्राह्मण हा टार्गेट होऊ लागला. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण आणि इतर काही कारणामुळे ब्राह्मण हा टार्गेट होऊ लागताच. शिवाय त्याचबरोबर ब्राह्मणाला जसं आज लक्षात त्यांच्या आलं की ब्राह्मण टार्गेट होऊ लागताच त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढून लक्ष विचलित करण्याचा, बहुजन समाजाचं लक्ष वळवण्याचा आणि बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात त्यांनी थोडेफार यशस्वी झालेत, सारेच यशस्वी. त्यांचा जो ब्राह्मणी षडयंत्राचा महाराष्ट्रात हिंदू मुस्लिमाच्या दंगलीत जास्तीत जास्त भडकवण्याचा डाव होता तो यशस्वी झाला नाही. ही एक आनंदाची गोष्ट. थोडेफार नागपूरला घडली घटना, त्याचा मी जाहीर निषेध करतो ना, अशा प्रकारच्या जाती दंगली घडू नये. हिंदू मुस्लिम आणि सर्व बहुजन बांधव गुण्या गोविंदाने शांततेनं, प्रेमानं, बंधुभावाच्या विचारानं, भावनेनं राहू इच्छितात. त्याच्या आपल्या गलिच्छ राजकारणानं, ब्राह्मणी षडयंत्रामुळं त्यांच्यामध्ये वितुष्ट आणू नये एवढी अपेक्षा आहे. शिवाय महाबोधी विहाराचं आंदोलन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र आणि देशभरात सुरू आहे. त्याला जागतिक जगातील बौद्ध राष्ट्राचा पाठिंबा मिळत आहे. महाबोधी विहारातून ब्राह्मण हटवावे म्हणून ते महाबोधी महाविहाराचं आंदोलन महाराष्ट्राबरोबर देशभरात सुरू आहे. जगाचा पाठिंबा आहे, त्यावरूनही लक्ष काढायचं होतं. त्याचबरोबर बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण झाल्याबद्दलची चौकशी चालू आहे. ते प्रकरण महाराष्ट्रात गाजत आहे, त्यावरून सुद्धा लक्ष विचलित करायचं होतं. परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी, आजच पेपरला बातमी आहे, परभणीच्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू आहे तो मारहाणीतून झालेला आहे. आजच्या पेपरला आलेला आहे, सिद्ध झालेला आहे, अहवाल आलाय तोही मुद्दा होता. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या इथल्या समस्या, महाराष्ट्राच्या समस्या सोडवण्यामध्ये अपयशी ठरलेला आहे आणि हे सगळं लोकांच्या याच्यावरचं लक्ष विचलित करण्याकरता त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढला आणि त्यात छावा चित्रपट आलेला आहे आणि छावा चित्रपटात तर चुकीचं जावलेलं आहे. खरं तर त्या दिग्दर्शकावरती जो चुकीचा इतिहास मांडला, जो अपुरा इतिहास मांडला, चुकीचं दाखवलं, त्याला जाब विचारा पाहिजे. त्याला का ते कट सेन्सॉर बोर्डाने ते कट केलं पाहिजे, काय त्याच्यात काय ॲड केलं पाहिजे. आणि यामुळं हा कबरीचा मुद्दा, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढण्यात आला. खरं तर हिंदुत्व हे हिंदुत्व हे मुस्लिम समाजाच्या विरोधात कधीच नव्हता आणि नाही, तर मुस्लिम समाजाला टार्गेट करून समोर करून हिंदुत्व बहुजन समाजालाच मानसिक गुलामीत टाकण्याचं एक ब्राह्मणी षडयंत्र आहे. हिंदुत्व मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही, तर हिंदुत्व हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला गुलामगिरी टाकणारं ते ब्राह्मणी षडयंत्र आहे. हे हिंदू म्हणून घेणाऱ्या आमच्या मराठा बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. हे एक आहे की तुम्ही मूळचे बौद्ध आहोत, हिंदू ही तुमची मानसिक गुलामी आहे, तो धर्म नाही, तो तुम्ही मूळचे बौद्ध आहोत. आणि इथला मराठा हिंदू म्हणून घेणारा मराठा ओबीसी बहुजन समाजानं बौद्ध म्हणून स्वतःला विकसित केलं, बौद्ध म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली, तर या महाराष्ट्रात आणि देशामध्ये एकही धार्मिक आणि जाती दंगल कधीच घडणार नाही, हे मी सांगतोय. ज्या ज्या जाती दंगली धार्मिक दंगली होतात याच्या पाठीमागं ब्राह्मणवादी षडयंत्राचं डोकं आहे, लक्षात घ्या. जर बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्ध होता, बौद्ध म्हणून बहुजन समाजानं मराठा समाजानं स्वतःची ओळख निर्माण केली, तर महाराष्ट्रात आणि देशामध्ये कधीही धार्मिक दंगल घडणार नाही, कधीही जाती दंगल घडणार नाही. आणि दुसरं असं आहे की मुस्लिम कोण आहे तो? पाकिस्तानातील मुस्लिम आणि या देशात आणि महाराष्ट्रातील मुस्लिम आणि आपले भाव आहे. मुस्लिम समाज हा पूर्वीचा धर्मांतरित झालेला आपलाच भाव आहे तो. आपल्या समाजातून इथल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या अत्याचाराला कंटाळून तो धर्मांतरित झाला आणि धर्मांतरित झालेला मुस्लिम समाज आपलाच सक्का भाव आहे आणि आपल्याच भावाभावाच्या दंगल पेटवून हिंदू धर्म हिंदू मुस्लिम दंगल पेटवून सवर्ण दलित सवर्ण दंगल पेटवून आणि आपल्या भावाभावाच्या रक्तावरती ती ब्राह्मणी धर्मव्यवस्था टिकून आहे. ब्राह्मणवादी वर्चस्व याचं षडयंत्र सतत खेळलं जाते आपल्या आणि त्या खेळातून भावाभावाच्या रक्त सांडलं जात आहे. हे हिंदूंनी हे हिंदू समजणाऱ्या बहुजन बांधवांनी लक्षात घ्यावं आणि मुस्लिम बांधवांनी सुद्धा लक्षात घ्यावं. आम्ही आपण एकमेकाचे भाव आहोत. कित्येक नागपूरच्या जी घटना घडली, कित्येक तरुणांची ती प्रतिक्रिया जर पाहिली आहे, कधीच कुणाला अपेक्षा नव्हती. कोण हिंदू, कुठला मुस्लिम समाजातला माणूस म्हणतोय की औरंगजेबाची कबर काढू नका, असं कोण म्हणतोय? या महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाच्या अनेक समाज, हिंदू शेतकरी आत्महत्या करतात, हिंदू तरुणांना नोकऱ्या नाहीत, हिंदू तरुण बेरोजगार आहेत. कितीतरी हिंदू म्हणून घेणाऱ्या समाजाच्या समस्या आज आहेत. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या नाहीत. शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे. पाहिजे ते शिक्षण मिळत नाही. झालं शिक्षण पूर्ण तर नोकऱ्या उपलब्ध नाही. त्या ह्या त्यांच्या ह्या समस्यावर सरकार कामच करत नाही. हे अपयशी ठरलंय, करायचंच नाही त्यांना. पण हिंदू मुस्लिमांचे डोके भडकवून दंगली घडवायच्या आणि स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घ्यायची, हे बंद झालं पाहिजे. नागपूरच्या एका तरुणाने हिंदू तरुणाने प्रतिक्रिया दिलेली आहे, हे नको आहे आम्हाला मंदिर कबर मंदिर मशीद, आमचे मूलभूत प्रश्न सोडवा. ही भूमिका त्यांनी अतिशय चांगली भूमिका मांडलेली आहे. या दंगलीमध्ये आमची हिंदू हिंदू मराठा हिंदू म्हणून घेणारा मराठा असतील, बहुजन समाजातील मुलं त्या दंगलीत अडकणार, त्यांच्यावरती केसे गुन्हे दाखल होणार, त्यांची जिंदगी जीवन बर्बाद होणार, ते जेलमध्ये जाणार. आणि ही ब्राह्मणाची ज्यांनी डोकं ब्राह्मणाची मुलं मात्र विदेशात शिकणार, सचिवालयामध्ये मंत्रालयामध्ये चांगल्या चांगल्या मोठ्या पोस्टच्या सचिवाच्या पोस्ट पटकवणार, कलेक्टर आधी क्लास 1 अधिकारी होणार, आमची पोरं ही दंगलीमध्ये मरणार. ती दहीहंडीच्या दिवशी सुद्धा दहीहंडी चढायला कोण आमचीच पोरं, हातपाय मोडला. हे कधीतरी एखाद्या असं ऐकलं का बघ, जाती दंगली किंवा धार्मिक दंगलीमध्ये ब्राह्मण तरुणावर गुन्हे दाखल झाले, ब्राह्मण तरुणाचं जिंदगी बर्बाद झाली आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत का ते एखादा ब्राह्मण तरुण दंगलीमध्ये मारला गेलेला आहे, मेलेला आहे, असं कधी ऐकलंय? हे धार्मिक दंगली हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या तरुणांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. एक लक्ष, आम्ही गुन्ह्या गोविंद राहू इच्छितो, आम्ही आनंदाने राहू इच्छितो, आमच्यामध्ये बंधुभाव निर्माण झालेला आहे. म्हणून हिंदू किंवा मुस्लिम हे आमच्यात भांडण नाही आणि आमची एकमेकाची वैरी आम्ही नाहोत. कबर आणि मशीद काढून त्याच्यावर आमच्यामध्ये वैर निर्माण करू नका. तर ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद ह्या खरा आमचा शत्रू आहे, हे तुम्हाला बहुजन समाजाला कळू नये म्हणून मुस्लिमाकडे बोट केलं जातं, मशीद मंदिर याचा कबरीचा मुद्दा काढला जातो, हे लक्षात घ्या. शेवटी हात जोडून विनंती करतो, हिंदू आणि मुस्लिम बांधवांना, मुस्लिम तरुणांना सुद्धा विनंती करतो, दंगल शांतता राखा, कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. आपण गुन्ह्या गोविंद राहू इच्छितो, आपण शांततेने राहू, आपण भारतीय आहोत, नात्यानं आपण शांततेनं गुन्ह्या गोविंदानं राहू, कायदा व सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करू. कुठल्याही अफवावरती, कुणाच्याही भडक्यावरती आपण एकमेकांच्या भावामध्ये आपण वितुष्ट आणि दंगली घडवून आणू नका. आपण शांततेनं राहूया, आपण बंधुत्वाच्या भावनेनं राहूया. कोणतंही कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडू नका. शांततेचं आव्हान मी आपण हात जोडून करतोया.